श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे मंत्रामध्ये किती शक्ती असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सारे शक्तिशाली मंत्र आहेत. अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत वेगवेगळे मंत्र बोलले जातात. देवपूजा करताना असू द्यात किंवा मृत्यूपासून रक्षा होण्यासाठी असू द्यात, अभ्यासासाठी असू द्यात, मनाच्या शांतीसाठी असू द्यात, खूप सारे मंत्र आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बोलले जातात. जीवनातील कठीण कामं सोपी करण्यासाठी मंत्र बोलले जातात. त्यासोबतच आपल्या मनाची शांती, कोणाकोणाचं मन नेहमी चलविचल होत असतं, एका जागी स्थिर राहत नाही, त्यावेळेस देखील त्या मानसिक शांतीसाठी देखील खूप सारे मंत्र बोलले जातात. आणि या सगळ्या मंत्रातूनच मी आज एक असा मंत्र तुमच्यासाठी घेऊन आली आहे ना, जर का या मंत्राचा तुम्ही जप रोज केलात ना तर बघा तुमच्या जीवनात कधीच कोणत्या अडचणी येणार नाही आहेत. खूप असा शक्तिशाली हा मंत्र आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा मंत्र रोज बोलायचा आहे. कधी बोलायचा, किती वेळेस बोलायचा, त्याच्यासाठी नियम काय आहेत हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा मंत्र तुम्ही रोज बोलून बघा, तुम्हाला नक्की या मंत्राचा खूप चांगला असा अनुभव येणार आहे. तर बघा, हा मंत्र तुम्ही कधी बोलू शकता. हा मंत्र तुम्ही घरी कधीही अगदी तुमची देवपूजा झाल्यानंतर, दिवा धूप लावल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही बोला, किंवा मग तुमच्याकडे दुपारी वेळ मिळत असेल तर दुपारी बोला, किंवा तुम्ही ऑफिसला जाणार असाल, सकाळी खूप घाईत असाल तर घरी आल्यानंतर हा मंत्र दिवाबत्ती केल्यानंतर बोलला तरी चालेल. असं काही नाही आहे की तुम्हाला हा मंत्र फिक्स या वेळेत बोलायचा आहे. तुम्ही दिवसभरात कधीही हा मंत्र बोलू शकता. कधी बोलायचा सांगितलं मी तुम्हाला. आता याच्यासाठी नियम काय आहेत तर बघा, याच्यासाठी काही नियम नाही आहेत. हा मंत्र बोलताना तुम्हाला फक्त मांसाहार केलेला नसायला हवा आणि त्यासोबतच पाळी विटाळ सुतक याच्यामध्ये हा मंत्र आपल्याला बोलायचा नाही आहे. बाकी दुसरे काही नियम नाही आहेत याच्यासाठी. किती वेळा बोलायचा बघा, आपल्याला माहिती आहे की आपण मंत्र किती वेळा बोलतो. तर भरपूर जण कमीत कमी एक माळ मंत्र बोलतं, जास्तीत जास्त 11 माळी मंत्र बोलतं, कोणी कोणी 11 वेळा बोलतं, कोणी 21 वेळा बोलतं. तर आपल्याला हा मंत्र कमीत कमी एक माळ बोलायचा आहे, 11 किंवा 21 वेळा नाही आहे. एक माळ कमीत कमी. तुम्ही 11 माळ तुमच्याकडून शक्य होत असेल ना तर तुम्ही 11 माळ देखील हा मंत्र बोलला तरी चालेल. मंत्र बोलताना लक्षात ठेवा, तुम्हाला देवघराजवळ बसून मंत्र बोलायचा आहे.
आणि जर देवघरापाशी बसून तुम्हाला बोलणं शक्य होत नसेल, तिथे जास्त जागा नसेल, तर तुम्ही इतर कुठल्याही जागी शांत ठिकाणी बसून हा मंत्र बोलायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्या आणि जेव्हा केव्हा दुपारी बोलणार असाल तरी पण एकदा दिवा बत्ती तुम्हाला करायची आहे. म्हणजे देवापुढे दिवा लागलेला पाहिजे आपण मंत्र बोलताना. जेव्हा देवापुढे दिवा लावून आपण हा मंत्र बोलतो ना, तेव्हा खूप जास्त पावर येते या मंत्रामध्ये. त्यामुळे दिवा लावून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. बघा, हा मंत्र ना तुमचे सर्व विघ्न दूर करेल. तुमच्यावर जी काही संकट येणार असतील ना, ते नक्कीच हा मंत्र दूर करेल. त्यासोबतच तुम्ही घराबाहेर जाताना जर जाण्यापूर्वी हा मंत्र बोलला ना, तर तुमचं संरक्षण कवच बनेल. कुठलंही संकट, कुठलेही विघ्न तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही घराबाहेर पडताल तेव्हा कोणत्याही चांगल्या कामासाठी जाणार असाल ना, तर नक्की हा मंत्र बोलून तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे. मंत्र बोलण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काही असतं तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचे असते ती म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. श्रद्धा आणि विश्वास असल्याशिवाय कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. तुम्ही कितीही देवाची पूजा करा, पण तुमच्या मनामध्ये जर भाव नसेल ना, तर कोणताच देव तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. म्हणतात ना, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, असं नसलं पाहिजे. तुमच्या मनामध्ये जेवढी श्रद्धा आणि भक्ती असेल ना, तेवढ्या लवकर देव तुम्हाला पावणार आहे. त्याच्यामुळे कोणताही मंत्र असू द्या, देवाची पूजा असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, तुमच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हा मंत्र तर अत्यंत अत्यंत शक्तिशाली असा आहे. तुमच्या घराचं, कुटुंबाचं वाईट नजरेपासून संरक्षण करेल हा मंत्र. कोणाचीही वाईट दृष्ट तुमच्या घरावर पडणार नाही आहे. त्यामुळे हा मंत्र नक्की तुम्ही रोज बोला. तर मंत्र काय आहे? मंत्र आहे ओम नमो हनुमते रुद्रावताराय, ओम नमो हनुमते रुद्रावताराय. हा मंत्र तुम्हाला एक माळ बोलायचा आहे. रोज एक माळ बोलायचा आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही आहे. तुम्हाला जास्त वेळ असेल तर तुम्ही 11 माळी बोललात तरी चालेल, पण कमीत कमी एक माळ हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. बघा, हा मंत्र जर तुम्ही रोज बोललात ना, तर तुमच्या मनातील भीती, घबराट जे काही असेल ना, ते देखील दूर होईल. कोणतीही भीती मनामध्ये राहणार नाही आहे. खूप असा शक्तिशाली मंत्र आहे. तुम्ही नक्की या मंत्राचा एकदा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.